पोहोचले मंदिरात. हाय बाई, पोहोचले का? पोहोचले. पोहोचलोय आता मंदिरात. पाठीमागचा व्ह्यू. परी, परीचा मामा, आबा, हाय बरं, हाय कर.
बाय कर. पाणी प्यायला.
पोहोचलोय आम्ही मंदिरात स्वामीनारायणच्या. तर आता आम्ही पुढे जातोय.
किती वाट वर लावला, डोक्याला लावून होता कोण आता उतरताना काढून घेतला राहू दे, राहू दे.
तर बघा, चला. श्रीषाचे पप्पा गॉगल लावतात त्या श्रीषाला.
बाय.
हा, छान दिसतंय, राहू द्या. चला चला.
चला बाय. डोक्याला लावून ठेवला होता बघ मी पण पडली नाही. त्याला कळतंय, छान दिसतंय म्हणून. रामकृष्ण हरी. परीला जोडीदार पाहिजे होतं कोणतरी.
नको म्हणते ते. आता मंदिराकडं
तीन मिनिट त्याच्यात क्रॉस करतो.
बघू शकता बाहेरचा व्ह्यू कसला छान वाटतोय. हा बा, कसं आहे, कसं भारी वाटतंय. परी कशी दिसते बघू परी.
अरे येत नाही बरोबर.
हा
हा,
सूर्याने फोटो याय ना व्यवस्थित.
इकडं स्माईल.
निघतच नाही.
दिवस नाही आता पाहिजे खरं.
मंदिर बी भारी दिसते, पण थोडा अजून दिवस मावळा पाहिजे.
आता लई आपण आलतो तेव्हा
उशिरा आलत.
तुला सांगितलं थडाचे जाऊ, पण तू काय केलेली. चला चला.
तिला कसं वाटतं संध्याकाळी माघारी यायचं.
पप्पा, बुट नाही काढायचं तुम्हाला. ओ परेश पप्पा,
काय काय बाई
लय पाय पोळा.
करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? हो, परत पाय दुखायचं बोंबलायचं. वर आले की पार पण ती मंदिर गाभाऱ्यात फोटोग्राफी व्हिडिओ
बाहेर आलोय.
तर आता बाहेर चाललंय सगळेजण.
हो, चष्मा दी म्हणती.
हो, तुझा आहे, तुझा आहे.
हक तुझा इथं, हक हक. ए दीदी, हक तुझा.
चल चल पप्पा, चाललं. देव बाप्पा, चला.
हसचे.
तो देव आहे पाय.
का चप्पल?
बघ की ओळखू येते तिला.
हा.
चप्पल घाल नाही का बघ.
घाला चप्पल.
तुला कळतंय आपलीच आहे.
तो आता चप्पल हातात घेतली. हे! चला, जायचं घरी आता. पोरगी थांबली. अरे काय रे?
घरी चालली म्हणा, घरी घरी चाललो म्हणा, है ना? आमच्या घरी येतो ना तू.
घ्या इकडे, इकडे घ्या.
पहिले इकडे चल.
हम्म.
पाणी प्यायचंय तिला.
पिल्लू आमचं
ई, कोर पाणी पिते काय माहिती आता.
किती आमचं किती झालं पाणी संपलं आता. धर, थांब.
परी काय थांबत नाही आता.
थांब बाई. तोंड धुलं नाही काय नाही मम्मी नेपाळला.
धुवून आणले हो ते परत झाले. फोटो काढून घेते. तर छान वाटलं इथं मंदिरात येऊन. मस्त आहे मंदिर पण. तुम्ही पण या कधी जमलं तर.
मग इकडे बघते आधी, इकडे बघितलं, परत तिकडे बघते. मी तिकडे कसं कुणी नाही आणि पाय टाकला खाली, गेली खाली बघते.
परी, काय चाललंय
तू वाऱ्यावर
आपल्याला जायचं ना घरी? किती फिरली तू, कटाळा फिटाळा आहे का नाही तुला? हो, त्याच्या का गाडीत? तुझ्या घरच्या गाडीचं काय करायचे? तिला त्याच गाडीत बस वाटतंय ना. पडली. उठा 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 उठा.
चल बसू आपण, चल.
पडलं, इतकी पळती पोरगी. आता घरी जायचं घरी.
पळून पळून लाल पडली नाही.
हा,
पळून पळून लाल झालं तोंड करून गेले.
मग काय ऊन लागतं चिटकट
जायचं का घरी आता?
आता ना घरीच जाऊ आता.
उन्हाला आणि ह्याला तोंड केलेलं.
हा
ठक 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 व्हिडिओ काढते रे.
पिला,
उन्हाला तोंड चटाकलं की लाल होती.
आता किती पळली, किती एन्जॉय केला आता, बस.
अजून पळायचंच आहे तिला.
बरं थांब, जाऊ आपण. चल चल चल. तुला यायचं ना? चल.
कुठे जायचं आता?
पप्पा पाणी आणायला गेले.
पप्पा गाडी घेऊन येतो ना, आपण जाऊ तो.